सध्या कोणताही पावसाळा नसताना तथागत चौक ते पोखरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आजही गुडघाभर घाण पाणी रस्त्यावर जमा होत असल्याने दररोज 4-2 महिला पुरुष दुचाकीवरून जाता येता पडून जखमी होत आहेत. यापेक्षा अत्यंत गंभीर बाब म्हणजे घाण पाण्यातून दुचाकीवर ये जा करणाऱ्या दुचाकीस्वारांच्या पायावर घाण पाणी पडले तरी पायाला जखमा होऊ लागल्याची तक्रार नागरिक करू लागले आहेत. Marathwada Darpan newsने सुरुवातीपासून या समस्येवर नागरिकांच्या तक्रारीवरून बातम्या केल्या. जोगाईवाडी ग्रामपंचायतने या पाण्याला वाट मोकळी करून देण्यासाठी नाली खोदली, मात्र पाणी आजही तेवढेच रस्त्यावर जमा होत आहे. आज पुन्हा बालासाहेब दोडतले यांना याच प्रश्नावर जायमोक्यावर येण्याची विनंती केली. दोडतले आले, त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावले. 2 दिवसात पुन्हा नवीन जागेतून पाण्याला वाट मोकळी करून देण्याचे ते सांगत आहेत. या प्रश्नाचा छडा लागेपर्यंत Marathwada Darpan news पाठपुरावा करेल एवढे मात्र नक्की. बालासाहेब दोडतले यांनी हा प्रश्न सोडवण्यासंदर्भात काय सांगितले ते पहा.
असतील, पुरुष असतील, मुलं असतील शाळेत जाणारे, त्यांची खूप मोठी हरासमेंट होते किंवा पडल्या जातात. आता तिथून आपण नाली काढून तिकडलं पाणी पुढे काढलं होतं. या ठिकाणचं अर्ध्या भागातलं आपण पाणी पुढे काढलेलं होतं, परंतु इथल्या पाण्याचा प्रवाह, पावसाळा आणि वरच्या लोकांचं सांडपाणी हे सगळं एकत्र येऊन या ठिकाणी खूप मोठी घसरण किंवा रोडपासून येणारं संपूर्ण पावसाचं आणि सगळ्या लोकांच्या सांडपाणी, बाथरूम टॉयलेटचं पाणी हे सगळं ह्या रोडला जमा होतं आणि इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे हेळसांड होते. मोटरसायकल, स्कूटी असेल, महिला असतील, विद्यार्थी असतील, हे सगळे या ठिकाणी पडतात, गाड्या पडतात, स्लिप होतात. बऱ्याच जणांना मार लागला, दवाखान्यात ॲडमिट बरेच जण झालेले आहेत. आता आपण शनिवारपर्यंत, रविवारपर्यंत हा पूल, पूर्वी या ठिकाणी पूल होता, ज्यावेळी या रोडचं काम सुरू होतं त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनी तो पूल टाकून दिल्यामुळे या कामाचं काम अडवलं आणि या पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात उद्भवला होता. आपण आता रविवारपर्यंत या ठिकाणी मोठ्या 2-3 मोठ्या पाईप आणून टाकतोय. वरील येणारं सगळं पाणी याच ठिकाणी याचा निचरा झाला पाहिजे आणि इकडं ओढ्याला आपण ते पाणी काढून देतोय. वरच्या पाण्याचा नैसर्गिक उताराप्रमाणे आपण या ठिकाणी पाणी काढून देऊ. या रोडच्या असलेली समस्या कायमस्वरूपी आपण या रविवारपर्यंत हा मिटवणार आहोत, संपवणार आहोत. खरं तर हा रोड मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेकडे होता आणि त्यांच्याकडे 5 वर्ष त्याचं मेंटेनन्स असल्यामुळं ग्रामपंचायतला किंवा जिल्हा परिषदला किंवा आणखीन कुठल्या हेडला याच्यावरती काम करणं शक्य नव्हतं, म्हणूनच खराच हा प्रश्न पडलेला होता. नाहीतर आमदारांनी आदरणीय काकाजींनी, या तहसीलचे तहसीलदार आदरणीय तरंगे साहेबांनी, आम्ही सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात या रोडसाठी प्रयत्न केले. राहिलेला जो आहे तो या मुख्यमंत्री साहेब याचे सुद्धा हंगेजी वगैरे सगळे येऊन आम्ही सगळ्यांनी याचं पूर्ण केलेलं आहे. अर्ध काम झालेलं आहे, नाली स्वतः काढून दिलेली आहे. म्हणजे कोणाच्या अखत्यारीत येत नसताना सुद्धा माणुसकी म्हणून आम्ही ह्या रोडचं काम केलेलं आहे. आताही कुठल्या हेड खाली नव्हे, कुणाचं हे नव्हे, परंतु ग्रामपंचायत आमदारांच्या सूचनेनुसार, काकाजींच्या सूचनेनुसार इथल्या सर्व लोकांच्या, इथले सगळे जे रहिवासी आहेत त्यांनी सगळ्यांनी आपण एकत्र आलोत आणि निर्णय घेतला की इथं परत एकदा पूल करू, म्हणजे याचा कायमचा प्रश्न सुटेल.
जोगाईवाडी जिल्हा परिषदची निवडणूक आता आगामी काही काळामध्ये येत आहे. शक्यता अशी वर्तवली जात आहे की तुम्ही त्याच्यामध्ये उमेदवार राहू शकता. मग तुमच्या या भागामध्ये ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एवढा मोठा प्रश्न असताना त्या संदर्भात तुम्ही सामोरं कसं जाणार आहे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की मी कुठलाही म्हणजे उमेदवार म्हणून इच्छुक नाही. निवडणूक लढवणे हे माझ्या डोक्यात पण नाही. निवडणुकीसाठी मी कुठलंही काम करत नाही. निवडणूक आहे म्हणून नाही किंवा निवडणूक झाली असेल, निवडणूक असेल, मी एक या परिसरातील व्यक्ती आहे. मी जोगाईवाडी ग्रामपंचायतमध्ये स्वतः रहिवासी आहे. मी याच परिसरामध्ये मागे जिल्हा परिषद सदस्य होतो. माझी पत्नी या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच आहे. मी एक व्यक्ती म्हणून इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या समस्येसाठी 24 तास तयार आहे. निवडणुकीसाठी तर निवडणूक तर मला लढवायची नाही, ती माझ्या डोक्यातला पण विषय नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करणारा मी कार्यकर्ता नाही नव्हे. आणि काही या इथल्या म्हणजे आत्तापर्यंत जोगाईवाडी ग्रामपंचायतमध्ये खूप मोठी मोठी कामं आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, काकाजीच्या नेतृत्वात झालेले आहेत. ती कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नव्हे, निवडणुका झाल्यानंतर काम करणारी आम्ही सातत्यानं माणसं आहोत.